नालासोपाऱ्यात सात वर्षीय चिमुकलीचा स्टूलवरून पडून मृत्यू झाला आहे. मात्र तिच्या गळ्याभोवती मानेखाली जखम आढळल्याने तिचा मृत्यू झाला की हत्या असा प्रश्न निर्माण आ- झाला आहे. पेल्हार पोलिसांनी या प्रकरणी अपमृत्यूचा गुन्हा दाखल केला असून पुढचा तपास सुरू आहे. नालासोपारा पूर्वच्या संतोषभवन परिसरातील असलेल्या पांडुरंग चाळीत मिथुन वर्मा हे पती पत्नी आणि दोन लहान मुलं राहतात. त्यांच्या मोठा मुलगा बारा वर्षाचा तर मुलगी अंजली सात वर्षाची आहे. वर्मा दाम्पत्य दिवसभरात कामाला जातात. त्यां- त्यांचे दोन्ही मुलं घरात एकटीच असतात. गुरुवारी दुपारी नेहमीप्रमाणे वर्मा पती पत्नी कामावर गेले होते. त्यांचा मोठा मुलगा खेळण्यासाठी बाहेर गेला होता. तो जेव्हा घरात परत आला तेव्हा लहान बहीण अंजली ही स्वयंपाकघरात खाली पडली होती. शेजारच्यांना या बाबतीची माहिती तिच्या आई वडिलांना कळवली. अंजलीला उपचारासाठी पालिकेच्या विजयनगर येथील तुईंग रुग्णालयात दाखल करण्यात आला होता. तिथे डॉक्टरांनी तिला दाखलपूर्वीच मयत घोषित केला. स्वयंपाकघरावरून स्टूलवरून चढून काहीतरी वस्तू काढण्याचा प्रयत्नात ती खाली पडून मयत पावली असल्याची फिर्यादी त्याच्या वडिलांनी पेल्हार पोलीस ठाण्यात दिली आहे. तिच्या गळ्याला मानेखाली उजव्या बाजूला जखम आहे. घटनास्थळावरून पकड पडली होती, त्यामुळे तिच्या मृत्यूबाबतीचे संशय व्यक्त होत आहे. सध्या या प्रकरणाची आम्ही अपमृत्यूचा गुन्हा दाखल केला आहे. तिचा मृत्यूदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. त्याचा अहवाल आल्यानंतर नेमका मृत्यू कशामुळे झाला हे स्पष्ट होईल आणि त्यानुसार पुढचा पुढची कारवाई केली जाईल, असे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वाघचौरे यांनी दिली आहे. Bureau report, news junction T V, Nalasopara.